तुम्हारे साथ है. सुधीर भाऊ आगे बढ़ो. देतो. 200 युनिट फुकट देणाऱ्या आमदाराचा राजीनामा. भारत माता की.
लॉकडाऊन मध्ये बाहेर निघू नका, हात रिकामे होते. विजेचं बिल 40. माझं जीवन म्हणजे एक प्रश्नचिन्ह झालं. इस समस्या का युद्ध नहीं जीतेंगे.
जनता पार्टीचा सुधीर भाऊ, आप संघर्ष करो.
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
सुधीर भाऊ, आप संघर्ष करो.
महाराष्ट्र का नेता कैसा हो? महाराष्ट्र का नेता कैसा हो?
सर्वधर जोरदार.
या सरकारला राजकीय अल्झायमर झाला आहे. आपल्या जाहीरनाम्यात त्यांनी स्पष्ट आश्वासन दिलं होतं, वचननामे काढून बघा, की आम्ही महाराष्ट्राच्या गरीब ग्राहकांना आम्ही मोफत वीज देऊ. ठीक आहे, आश्वासनाचा विसर झाला इथपर्यंत मी समजू शकतो. या कोरोनाच्या संकटात या महाराष्ट्रामध्ये एकूण घरगुती जे ग्राहक आहे ते 18-19ची मी संख्या घेतली, 1,97,78,478 हे घरगुती ग्राहक आहे जे साधारणतः फक्त 18% वीज महाराष्ट्राची वापरतात. सरकारचेच आर्थिक पाहणी अहवालाचे आकडे आहे की यापैकी शहराच्या झोपडपट्टीमध्ये आणि ग्रामीण भागामध्ये जे गरीब लोक आहे, ज्यांना 10 बाय 10ची खोली आहे, म्हणजे ज्यांना काही मोठा बंगला आहे असं नाही, एखादा फ्लॅट आहे असंही नाही, अशी कुटुंब संख्या 1,38,41,960 आहे. आज त्यांना पोटाचा जगण्याचा प्रश्न आहे, रोजच्या जेवणाची भ्रांत आहे. मग अशा प्रसंगामध्ये तुम्ही आश्वासन दिलं होतं की आम्ही विजेची या कोरोना संकटात जे वीज बिल आलं त्याच्यामध्ये कन्सेशन देऊ, माफ करू. पण 1 एप्रिल 2020ला तुम्ही दरवाढ केली. मग दुसरं या सरकारचं आश्चर्य वाटतं, हे म्हणता की तुमच्या काळात थकबाकी झाली. अहो, कोणी मागणी केली होती विधानसभेत? राष्ट्रवादीचे अध्यक्ष जयंत पाटील हेच विधानसभेत भाषणात म्हणाले की आता राज्यामध्ये दुष्काळ आहे, तुम्ही शेतकऱ्यांच्या विजेचं कनेक्शन कापू नका. अजितदादा म्हणाले, माननीय उद्धवजी आणि त्यांचे मंत्री आमच्या कॅबिनेटमध्ये म्हणायचे. मग तुम्ही थकबाकीला देवेंद्र फडणवीसांचं सरकार दोषी आहे सांगता? तुम्हाला काय विस्मरण एवढं झालं की तुम्ही 5 वर्ष आमच्यासोबत सरकारमध्ये होता हे विसरलात? मला माननीय उद्धव ठाकरेंजींबद्दल आदर आहे आणि आदर असणं स्वाभाविक आहे, 30 वर्ष आमच्यासोबत होते.
ठीक आहे, खुर्चीसाठी त्यांनी प्रतिज्ञा केली होती की काहीही करून मला मुख्यमंत्री आपल्या शिवसैनिकाला करायचा आहे आणि त्यांनी शिवसैनिकाला मुख्यमंत्री केलं, याबद्दल माझ्या मनात वाद नाही. प्रतिज्ञा घेतली, शपथ घेतली तर ती पूर्ण केली पाहिजे. पण ही प्रतिज्ञा पूर्ण करताना स्वतःचा वचननामा, ज्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे, ज्याच्यावर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा फोटो आहे, त्या वचननाम्याला पूर्ण नाही करायचं का? गुप्तपणे घेतलेली शपथ पूर्ण झाली पाहिजे, जी कोणालाही माहीत नाही कधी घेतली, कोणत्या शिवतीर्थावर घेतली, मातोश्रीच्या कोणत्या खोलीत घेतली, कोणासोबत घेतली हे माहीत नाही. पण जो वचननामा, जो शपथनामा तुम्ही जनतेला दिला त्याच्यात तुम्ही सांगितलं ना, मग आता विजेची दरवाढ 1 एप्रिलला केली. पहिली गोष्ट तर दरवाढ मागे घेतली पाहिजे. महाराष्ट्रात सर्वात महाग वीज आहे. महावितरण कंपनी आता महाशोषण कंपनी झाली, त्याच्यावर मी स्वतंत्रपणे विधानसभेत चर्चा घडवणार आहे. पण मी आकडे घेतले, आपल्या राज्यात 0 ते 100 युनिट महावितरणची ही 5 रुपये 48 पैसे आहे. तीच मुंबईत जर मी राहिलो तर बेस्टची 0 ते 100 युनिट 3 रुपये 24 पैसे आहे. मी मुंबई उपनगरात गेलो तर 0 ते 100 युनिटचा टाटाचा दर 1 रुपये 99 पैसे आहे. ही दरामध्ये तफावत म्हणजे भामरागड सिरोंचाला असेल आणि महावितरणची वीज घेत असेल तर 0 ते 100 5 रुपये 48 पैसे. अंधेर नगरी चौपट राजा, टकासेर भाजी टकासेर खाजा. आणि मला आश्चर्य आहे की तुम्ही सांगता की सरकारपाशी पैसे नाही. अहो, GSTचा कायदा केला, एकमतानी राज्यसभेत सर्व पक्षांनी समर्थन केलं, सर्व राज्यांनी सुद्धा समर्थन केलं. त्या कायद्यातच तरतूद आहे की दरवर्षी राज्याच्या GSTचं उत्पन्न हे 14% वाढ धरल्या जाईल आणि त्याच्यामध्ये जर गॅप पडली तर ते शेष फंडातून भरून दिलं जाईल. ठीक आहे, आज कॅश फ्लो नसेल. तुम्ही सर्व मंत्र्यांचे निवडणुकीचे ॲफिडेव्हिट बघा, उद्धवजींचंही बघा. तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या मुलांच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी तुम्ही कर्ज घेतलं आहे ना, 43 पैकी फक्त 5 मंत्री आहे ज्यांच्यावर कर्ज नाही आहे. 43 पैकी 5, 38 मंत्र्यांच्या ॲफिडेव्हिटमध्ये कर्ज आहे. अरे तुम्ही जेव्हा कर्ज घेता कारण तुम्हाला तुमच्या पोरांच्या पोरींच्या भविष्याची चिंता असते, योग्य आहे. कुटुंब प्रमुख म्हणून आपल्या मुला मुलींचा व्यवसायामध्ये वृद्धी व्हावी म्हणून 43 पैकी 38 मंत्र्यांच्या ॲफिडेव्हिटमध्ये कर्ज आहे. मग मायबाप सरकारला महाराष्ट्राच्या गोरगरीब जनतेसाठी वीज बिल माफ करण्यासाठी कर्ज घ्यावं लागलं तर काय अडचण आहे हो? म्हणजे तुमचे मुलं तुमच्यासाठी प्रिय आहे, तुमचं कुटुंब तुमच्यासाठी प्रिय आहे. माझं कुटुंब माझी सुरक्षा, आणि महाराष्ट्र कोणाचं कुटुंब आहे? त्याच्यासाठी कर्ज घ्यावं लागलं तर काय बिघडतं? आणि तुम्ही म्हणता पैसे नाही, मग मुंबईच्या बिल्डरसाठी मुद्रांक शुल्कामध्ये सूट दिली. 1 मे 1960 नंतर ही पहिली कॅबिनेट असेल की जिथं कुठेही वित्त विभागामध्ये फाईल न पाठवता एक अंदाज केला तर 10,000 कोटीची सूट द्यायला मुद्रांक शुल्कासाठी. ठीक आहे, व्यवसाय वाढला पाहिजे, तुम्ही दिली, त्यावर मी टीका टिप्पणी करणार नाही. तुम्ही उद्योगपतींना इंडस्ट्रियल प्रमोशन स्कीममध्ये पैसे देत आहे, दिले पाहिजे. माननीय मंत्री महोदयांची दालनं अप्रतिम सुंदर करतात, कारण विचार सुंदर असावे म्हणून दालनं सुंदर केली, माझा काही विरोध नाही. 10 जुलैला तुम्ही न्यायाधीश महोदयांनी योग्य न्यायदानाचं काम करतात, त्यांना 50-50 हजार रुपयाचे चष्मे दरवर्षी घेण्याचा GR काढला, आमचा विरोध नाही. मंत्र्यांचा जीव अनमोल आहे, त्यांच्यासाठी नवीन गाड्या घ्यायचा निर्णय केला, आमचा विरोध नाही. घ्या, नवीन गाड्या घ्या, चांगल्या गाड्या घ्या, पण हे घेताना गरिबाला कसं विसरता हो? गरिबांसाठी तुम्ही न्याय देणार नाही. तुमच्या शपथनामा, वचननामा, जाहीरनाम्याचं एकदा जाहीर वाचन तर करा. कधी आकाशवाणी टीव्हीवर जाऊन स्वतःचा वचननामा, जाहीरनामा तर वाचा. काय गोरगरिबांना आश्वासनं तुम्ही दिली होती, त्या आश्वासनाची पूर्तता तर करा. हे आंदोलन आज या महात्मा गांधींच्या साक्षीने विधानसभेला 7 डिसेंबरला हे आंदोलन पोहोचणार आहे. आणि 7 डिसेंबरला एकीकडे जनता रस्त्यावर आंदोलन करेल आणि तुम्ही विजेची दरवाढ मागे घेतली नाही, विजेच्या बिलामध्ये सूट सवलत दिली नाही, आणि तुम्ही काय सांगता हो, काय अन्याय करता तुम्ही आमच्या विदर्भावर? मी आकडे घेतले, तुम्ही सांगता थकबाकी थकबाकी, जर काढा बरं कोणा जिल्ह्याची किती थकबाकी आहे. म्हणजे मी थकबाकीचा आकडा घेतला, एकूण आत्ता महाराष्ट्रावर 59,149 कोटी थकबाकी आहे. चंद्रपूरची किती थकबाकी आहे? चंद्रपूरची थकबाकी ही फक्त 161 कोटी आहे. इथे अन्याय आहे. अरे थकबाकीमध्ये तरी समान करा, थकबाकीमध्ये आमचा जिल्हा मागे आहे. महाराष्ट्राच्या गोरगरिबांना न्याय द्या, अन्यथा या गजनी सरकारला लोकशाहीचा मार्गाने पुन्हा एकदा 7 डिसेंबरला अधिवेशनाच्या माध्यमातून जनतेच्या आवाजाचं प्रतिनिधित्व करत आम्ही चले जाव केल्याशिवाय राहणार नाही.